नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. पंधरा सप्टेंबर अभियंता दिनाच्या निमित्ताने आपण एक मालिका सुरू केलेली आहे आणि त्या मालिकेमधला हा दुसरा भाग आज आपण प्रसारित करत आहोत. या भागाबद्दल ह्या भागामध्ये आपण अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत की ज्यांना गॉड इंजिनियर असं म्हणलं जायचं आणि ह्या व्यक्तीचा जिवंतपणेच पुतळा बसवण्यात आला होता. कलकत्त्याची बाब सांगतो मी तुम्हाला. ही या व्यक्तीचा जन्म तीन जानेवारी अठराशे तीन रोजी झाला आणि वयाच्या सोळा सा सोळाव्या वर्षी अठराशे एकोणीस साली ही व्यक्ती सेकंड लेफ्टनंट या पदावर ईस्ट इंडिया कंपनीत दाखल झाली. बंगाल आर्टी आर्टिलरीमध्ये त्यांना बंगाल इंजिनियर्स अंतर्गत दिल्ली कॅनॉलवर सुपरिटेंडंट नेमण्यात आलं आणि यमुना नदीवर पूर्व यमुना कालव्याची देखरेख, बांधकाम हे त्यांचे काम होते. तेरा वर्षे ही व्यक्ती मथुरा, आग्रा, सहारनपूर या भागात स्वतः फिरली आणि त्यांनी परिस्थिती बघितली. अठराशे अडोतीस साली जेव्हा सहारनपूर येथे नोकरीला असताना त्यांना भारतात पडलेल्या भीषण दुष्काळाची परिस्थिती त्यांनी स्वतःच्या डोळ्याने पाहिली. तहानेने भुकेने तडफडून होणारे भारतीय त्यांनी पाहिले आणि त्यांच्या त्यांचं हृदय हेलावून गेलं आणि त्यांनी निश्चय निश्चय केला की हे मी माझं जीवित कार्य मानतो की ह्या लोकांना हे दुष्काळ, पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, टंचाई, अन्नधान्याची टंचाई ह्याच्यातून मी बाहेर काढेल, अशा काही चांगल्या उपाययोजना करेल. आणि त्याच्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात केली आणि सुरुवातीला काही त्यांचं सर्वेक्षण म्हणजे हरिद्वार येथून गंगा व यमुनेचं पाणी त्या दोन नदी नद्यांच्या प्रदेशात आणायचं त्यांनी एक प्रकल्प अहवाल तयारायचा तयार करायचा प्रयत्न केला. झडपांचे काही प्रयोग केले, जल जल या जल अभियांत्रिकीचा अभ्यास केला. तरी पण त्यांना जे काम त्यांना अपेक्षित होतं त्या दृष्टीने पुढे पाऊल पडलं नाही. परंतु ते जेव्हा या इरिगेशन विभागाचे प्रमुख झाले तेव्हा त्यांनी अठराशे अडोतीसमध्ये सर्वेक्षण करायला, मोजमापे घ्यायला, नोंदी घ्यायला सुरुवात केली आणि मी हा अहवाल पूर्ण करू का, मी हे सर्वेक्षण पूर्ण करू का अशी त्यांनी परवानगी मागितली ईस्ट इंडिया कंपनीकडे. तर त्यांना ती पर परवानगी मिळायला एक वर्ष वाट पाहावी लागली. अठराशे एक्केचाळीस साली गव्हर्नर जनरल ऑकलंड यांनी कमीत कमी खर्चात हे काम पूर्ण करावे असा असा शेरा मारून त्यांच्या कामाला परवानगी दिली. आता त्यांचं हे काम जेव्हा सुरू झालं खोदकाम कॅनॉलसाठी, तेव्हा त्यांना हरिद्वार येथे लोकांनी विरोध केला की तुम्ही आमचं गंगेचं पाणी घेऊन जाताय का काय, आमच्या गंगेत पाणीच नाही राहिलं तर आम्ही इथे पूजा कशी करायची, गंगा असेल, काशी असेल, अलाहाबाद असेल, हे आमची धार्मिक स्थळं आहेत आणि मग तिथं अडचणी निर्माण झाल्या. तर त्याच्यावर त्यांनी असं सांगितलं की आम्ही फक्त पाण्याला फाटे देऊन पाण्याला विभागणी करणार आहोत, मूळ प्रवाह तसाच काय कायम राहणार आहे आणि शिवाय आम्ही हरिद्वार येथे घाटांचं बांधकामही करणार आहोत. त्यांनी असं आश्वासन दिल्यावर त्या लोकांचा जो शोक होता तो शांत झाला आणि त्यांनी पुढे काम सुरू ठेवलं. आणि तरी पण त्यांच्या कामात अडथळे पुन्हा आले, कारण काबूल युद्ध सुरू झालं, इंग्रज सरकारला त्या आघाडीवर लढायचं होतं, पुन्हा पैशांचा तुटवडा आला.
ह्या व्यक्तीच्या जीवनात वैयक्तिक अडचणी आल्या, पत्नी त्यांना सोडून पुन्हा इंग्लंडला निघून गेली, त्यांच्या मुलाचं निधन झालं, खूप कामाने अतिश्रमाने ते स्वतः आजारी पडले, त्यांना विश्रांती घ्यायला पुन्हा इंग्लंडला परत जावं लागलं. म्हणजे अठराशे बेचाळीसला सुरू झालेलं काम अठराशे पंचेचाळीसपर्यंत पूर्ण क्षमतेने सुरू झालं नव नव्हतं. त्यानंतर ते काम शेकडो किलोमीटर लांबीचे कालवे, उपकालवे, वितरिका, शाखा, उपशाखा हे सगळं काम त्यावेळेस सुरू झालं. तांत्रिक मनुष्यबळ, कुशल मनुष्यबळाची कमतरता जाणवली म्हणून त्या काळात रुरकी येथे भारतातील पहिले अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्यात आले. आणि हे काम करणारं म्हणजे हे त्यावेळेसचं जगातलं सगळ्यात मोठं अभियांत्रिकी काम होतं. आणि हे काम गंगा कॅनॉल, गंगेचे कालवे किंवा गंगे गंगा नदीवर उभारलेले सगळ्यात मोठी वितरिका, सगळ्यात मोठे कालवे असं हे जगातलं मोठं काम त्यावेळेस या माणसाने पूर्ण केलं. या माणसाचं नाव आहे सर प्रॉबी कॉटली आणि ह्या व्यक्तीला गॉड इंजिनियर म्हणून हा व्यक्ती अभियांत्रिकी क्षेत्रात ओळखला जातो. या व्यक्तीने हे काम पूर्ण केलं. या व्यक्तीने तयार केलेल्या गंगा कालवा व वितरिका यांची एकूण लांबी पंचवीस हजार किलोमीटर आहे. जगातलं सगळ्यात मोठं हे जलजाळं आहे. आणि हे हे काम करून ही व्यक्ती जेव्हा आपल्या गावी परत जाण्यासाठी इंग्लंडला निघाली तेव्हा कलकत्ता येथील टाउन हॉलमध्ये ह्या व्यक्तीचा सत्कार करण्यात आला. म्हणजे हे काम झालं आठ एप्रिल अठराशे चोपन्नमध्ये हे काम पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर गव्हर्नर जनरल डलहौसी यांनी कलकत्ता येथे या व्यक्तीचा मानसन्मान केला, कौतुक करण्यात आलं. आणि ह्या व्यक्तीचं काम आजसुद्धा आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो. ह्या व्यक्तीने केलेल्या कामाचा कामाची पोचपावती म्हणजे अठराशे साठ एकसष्ट साली पुन्हा जो दुष्काळ आला त्यावेळेस लोकांना तिथल्या दहा लाख लोकांना पुरेल एवढं अन्नधान्य त्यावेळेस तिथं उपलब्ध होतं आणि प्यायला पाणीसुद्धा होतं. अशी ह्या गंगा कालव्याची महती आहे जी आज देखील टिकून आहे. आणि ह्या कालव्यामुळे त्या परदेशात येणारे दुष्काळ टळले गेले. पुराचा जो प्रश्न होता, पुरामुळे होणारी, दुष्काळामुळे होणारी जी जीवितहानी होती, मनुष्यहानी होती, ती टाळली गेली. आणि ह्या व्यक्तीचं काम आज देखील इतिहासात नोंद घ्यावं असंच आहे. ही व्यक्ती या व्यक्तीला सर हा किताबही देण्यात आला आणि हे सर प्रॉबी कॉटली यांना आपण अभियंता दिनाच्या निमित्ताने त्यांचं स्मरण करूया, त्यांना नमस्कार करूया, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया. त्यांच्या अभियांत्रिकी कामाचं केवळ कौतुक न करता असं आपल्याला आपल्या जीवनाचं काही ध्येय ठरवून समाजासाठी, जनतेसाठी, आपल्या लोकांसाठी काही करता आलं तर तेच खरं अभियंता दिनाचं सार्थक आहे असं मला वाटतं. एकशे सत्तर झाले, एकशे सत्तर वर्ष झाले या घटनेला, अजूनही त्यांनी केलेलं काम आपल्या डोळ्यासमोर उभं आहे. ते काम अजूनही आपली सेवा देत आहे. आणि रुरकी येथे त्या व्यक्तीने सिंहाचे दोन पुतळे उभे केले होते, ते पुतळेसुद्धा साक्ष देत आहेत की सर प्रॉबी कॉटली यांनी किती समर्पित वृत्तीने, किती तळमळीने, किती उच्च कोटीचं, किती गुणवत्तापूर्ण असं अभियांत्रिकी काम केलं की ते काम स्वतःच त्यांच्या परिपूर्णतेची, त्यांच्या अचूकतेची, त्यांच्या कामाप्रती असणाऱ्या समर्न समर्पणतेची साक्ष देत उभी आहे. दुसरं कोणाला ह्याबद्दल बोलायची गरजच नाही. त्यामुळे हा एक आपल्यासमोर आदर्श आहे की कामच असं करायचं की जे येणाऱ्या पिढ्यांना, येणाऱ्या समाजाला कामाला येईल, त्यांच्या उपयोगी येईल, त्यांची तहानभूक मिटवण्यासाठी ते उपयोगी ठरेल किंवा त्यांच्या दैनंदिन कामकाजासाठी ते सहाय्यभूत ठरेल. असं हे God engineer sir Proby Cautley यांचं काम आपला देश पाहतोय, आपल्या देशाने पाहिलं, जगाने पाहिलं आणि आज आपण स्वतः अभियंतेसुद्धा ते पाहत आहोत. ते पुस्तकात नमूद आहे, ते रेकॉर्डमध्ये नमूद आहे. तुम्ही गुगलवर शोधून ते पाहिलं तरी तुम्हाला त्याच्या पूर्ण कामाच्या व्यापकतेची, पूर्ण कामाच्या महानतेची, हे काम किती मोठं होतं, किती अवघड होतं, तरी पण त्यांनी त्या समयी उपलब्ध संसाधने, उपलब्ध साधने, उप उपलब्ध उपकरणे, उपलब्ध मनुष्यबळ, एकूण भौगोलिक परिस्थिती, धन असेल, निधी असेल, साधनसामग्री असेल, वाहनं असतील, सर्वेक्षणासाठी लागणारी उपक्रम असतील, उपकरणं असतील, या सगळ्यांच्या साह्याने त्याने ते त्यांनी ते काम पूर्ण केलं. काम मध्येच सोडून दिलं नाही, कामाबद्दल तक्रार केली नाही, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, आज करू उद्या करू, चालढकल केली नाही. मी तर ईस्ट इंडिया कंपनीच्या ब्रिटिश सरकारच्या नोकरीवर आहे, मला भारतीयांच्या तहानभुकेचं काय करायचं आहे, मी कशाला त्यांच्यासाठी झगडावं लढावं, आपण भलं, आपली नोकरी भली, आपलं घर भलं, आपला बंगला भला, नोकर चाकर सेवेला आहेत, मान मरातब मिळतोय, पगार पाणी चालू आहे, भत्ते चालू आहे, मी कशाला झिजू, मी कशाला तोशीस उचलू, अशी कुठली ब भावना त्यांनी मनात य न येऊ देता कुठे इंग्लंड, कुठे भारत, कुठे सहारनपूर, कुठे गंगा नदी, कुठे गंगेचे कालवे, कुठे हरिद्वार, कुठे अलाहाबाद, हे सगळं त्यांनी त्यावेळेस केलं. आणि ते काम हरिद्वार, अलाहाबाद, गंगा कालवा, गंगे कालव्याच्या वितरिका, उपवितरिका हे सगळं आपण आज पाहत आहोत. अभियंता दिनाच्या निमित्ताने हा ह्या श्रेण ह्या मालिकेतला हा दुसरा भाग आपण तयार केला आणि गॉड इंजिनियर यांना आपण या निमित्ताने त्यांचं स्मरण करूया, त्यांच्या कार्याला नमन करूया आणि आपण त्यांचा आदर्श घेऊन उत्तम अभियंते होण्याचे होण्याचा प्रयत्न करूया, सा सामाजिक अभियंते होण्याचा प्रयत्न करूया आणि अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये आपल्याला जी जबाबदारी दिली ती नेटाने, जिद्दीने, समर्पित वृत्तीने काम करण्याचा प्रयत्न करूया, असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर तुमच्या अभिप्रायातून कळवा. तुम्हालाही असे काही समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या अभियंत्यांची माहिती असेल, इतिहासात इतिहासात त्यांची नोंद घेतली असेल किंवा न घेतलेली असेल, किंवा त्यांनी असं काम केलं आहे की ते काम आजही आपण त्यांच्या अभियांत्रिकी कौशल्याची चुणूक पाहू शकतो. अशा कामाची माहिती तुम्ही सर्वांनी पुढे आणावी, एकमेकाला त्याची ओळख करून द्यावी, माहिती करून द्यावी आणि त्याच्यातून नवं काही शिकता येईल का हे पाहावं, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या आणि तुमचे अभिप्राय ह्या व्हिडिओबद्दल काय आहेत ते मला जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.